1 मे 1960ला संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. यंदा 1 मे महाराष्ट्र दिनी संयुक्त महाराष्ट्राला 65 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्तानं महाराष्ट्राच्या परिपूर्ण विकासासाठी योगदान देणाऱ्यांचा गौरव करण्याच्या उद्देशानं महाराष्ट्र महोत्सव साजरा केला जाणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीनं 1 ते 4 मे 2025 दरम्यान या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं महाराष्ट्रातील पवित्र ठिकाणांची माती आणि पाणी एकत्रित करत महाराष्ट्र गौरव रथयात्रा काढली जाते. या रथयात्रेचा शुभारंभ कोल्हापुरातील ऐतिहासिक पन्हाळगडावरून करण्यात आला. यावेळी कोल्हापुरातील धरणांसह जिल्ह्यातील नद्यांचं पवित्र पाणी आणि गडकिल्ल्यांवरील माती एका रथावर ठेवलेल्या कलशांमध्ये एकत्रित करण्यात आली. पुढे पश्चिम महाराष्ट्र विभागातील जिल्ह्यांमधून माती आणि पाणी संकलित करत हा रथ फिरणार आहे. अशाच पद्धतीनं महाराष्ट्रातील 6 विभागातून माती आणि पाणी संकलित करत ही कलश रथयात्रा 30 एप्रिल रोजी मुंबईमध्ये पोहोचणार आहे. वरळीमधील जांभोरी मैदान या ठिकाणी मुख्य महाराष्ट्र महोत्सव सोहळा पार पडणार आहे.
आपल्याला माहिती आहे की 1 मे 1960ला आपल्या संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. आज त्याला 65 वर्ष होत आहे. या 65 वर्षामध्ये महाराष्ट्र राज्य या देशातलं एक नंबरचं राज्य बनण्यासाठी मग आर्थिक असेल, सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, औद्योगिक असेल, शैक्षणिक असेल, या क्षेत्रामध्ये जो महाराष्ट्र पुढे गेलेला आहे त्यामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान आहे त्या सर्वांचा गौरव करावा म्हणून ही रथ कलश यात्रा आपल्या प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि सरचिटणीस प्रफुल्लभाई पटेल यांच्या संकल्पनेतून आपला कार्यक्रम आमच्या पक्षाने आखलेला आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातल्या पहिल्या या रथ कलशाचं पूजन करून आपण सुरुवात करतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र स्मृतीमधून. आता आपल्याला माहिती आहे की रायगडानंतर सर्वात जास्त दिवस छत्रपती शिवाजी महाराज या पन्हाळगडावर राहिलेले होते, त्यांचं वास्तव्य होतं. त्यामुळे हे सगळं ही भूमी जी आहे ती पावन झालेली आहे त्यांच्या पदस्पर्शानं. त्यांनी जे राज्य केलं ते एक आदर्श राज्य होतं आणि हे असंच आदर्श राज्य करण्यासाठी त्यांच्या भूमीची पावन माती घेऊन त्यांच्या मंदिरामध्ये त्यांचं मूर्तीची आपण पूजा करून आज आम्ही हा अमृत कलश महाराष्ट्र गौरव रथयात्रेचा सुरुवात करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय!
आज आपल्या कोल्हापूरमध्ये, उद्या सांगली, परवा सातारा, नंतर सोलापूर, पुण्यामध्ये 2 दिवस आणि सगळ्या अशा सगळ्या विभागातून त्या सगळ्या 30 तारखेला रात्री सगळे हे अमृत कलश येतील आणि एक फार मोठी एक शोभायात्रा 1 तारखेला 5:30 वाजता जंबोरी मैदानाजवळ आम्ही काढणार आहोत. आणि 4 दिवस ज्यांचा ज्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे त्यांचा गौरव करणार आहोत. मग त्यामध्ये भारतरत्न ज्यांना ज्यांना मिळाले त्यांचा गौरव होणार आहे. ज्यांना ज्यांना साहित्याचा पुरस्कार मिळाला त्यांचा गौरव होणार आहे. जे मुख्यमंत्री झालेले आत्तापर्यंत जे हयात आहेत ते त्यांचाही आपण गौरव करणार आहोत. क्रीडा, सांस्कृतिक सगळ्यांचाच करून एक 4 दिवस भरगच्च कार्यक्रम महाराष्ट्राचा गौरव करणारे आम्ही कार्यक्रम करणार आहोत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.